आपले आदरणीय महाराज साहेब, आपले लाडके आमदार दीपकरावजी चव्हाण, तसेच सुखदेव बेलदार व सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी आवरून सांगायचं म्हटलं तर ह्या जी जाधव फॅमिलीचे निर्णय घेतलेले ती योग्य वेळी घेतलेला निर्णय आहे. आज गावातली परिस्थिती बघितली तर काय परिस्थिती आहे, हुकुमशाहीकडे चालल्यासारखं वाटतंय. आणि जर सगळ्यांनी जर असं बाजूला राहायचं म्हटलं तर गावाला काही न्याय मिळणार नाही. दुसरी गोष्ट, आता साधी गोष्ट आहे, घरकुल ही 2019ला आपण मंजूर केलेली घरकुल आहे ती. आता अख्ख्या महाराष्ट्रात घरकुल मंजूर झालेली आहे ती. हे आपला शहाणा संधी अधिकारी, त्याचं जर तुम्ही पोस्टर जर बघितलं, ती लावलेलं बॅनर काय ह्याच्या बापाच्या घरचं आहे काही? कुठल्या गावात आहे का कोणाचा फोटो? शिव कोण? शिव काय जणू स्वतःच आणल्यासारखं करतोय आणि नको त्या गोष्टी गावात वाढवतोय. कोणाचं बांधकाम काढलं सर्वसामान्य माणसाचं तर त्याला नोटीस काढ, ह्याला नोटीस काढ, मला नोटीस काढले त्याला कळलं काय असतं ती. तुम्हाला माहिती माझा स्वभाव एक तर तापट आहे. 3 वेळा त्याला सांगितले तुझं पाहिजे जमिनी ठेवू, तुझी लायकी नाही, कोणाबद्दल तू काय बोलतोय? तू निंबाळकराच्या तुझ्या दोन आई आहेत त्या, आणि तू महाराजांचा ज्यावेळेस पोस्टर जाळा निघाला होता त्यावेळेस तू वाचलाय म्हणावं, तू परत नादाला आमच्या काय लागू नकोस, व्यवस्थित पाहुण्यासारखा राहा, पाहुण्यासारखाच वाग. दुसरी गोष्ट अशी आहे की कारखान्याच्या संदर्भात आता मला सांगा, मी म्हणणारी थकली, प्रल्हाद पाटकासारखा माणूस, चोर माणूस, असली माणसं घेऊन जर ही मुलाखती देत असतेली, यांना वाटतं की कोण बोलणार नाही ती. मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे. स्वरूपराजांना सुद्धा सांगितलं त्यावेळेस माझी अशीच मुलाखत झाली, संजय सोडमेशी आम्ही दोघं होतो, म्हटलं आमचं काय चुकलंय, तुमचं लय चुकलंय म्हणलं, तुम्ही स्टेजवर आहे म्हणलं, आणि तुम्ही म्हणलं दात काढताय म्हणलं, कोणाबद्दल बोलताय, तुम्हाला बोललं काय आणि महाराजांना बोललं काय? तुम्ही असं समजू नका, आम्ही असं माणसं आहे, मी तर वैयक्तिक मी कुठली कशाची पर्वा करत नाही. मग तिथं खासदार असो तर आमदार असो कोणी असो, आपल्याकडे ती नाही चालत. जी सरळ आहे ती सरळच, जिथं चूक आहे तिथं 10 चूक माफी मागेल, पण नको ती ही जी प्रवृत्ती वाढत चालली तालुक्यात की जसे जाऊन कोण कोणाला कमी नसतं, ज्या गावच्या बाबरीत त्याच गावच्या बरोबर आहेत. कारखान्याच्या संदर्भात बघितलं आपण, श्रीराम कारखाना मी लहानपणापासून मला चांगलं आठवतंय की त्या काळात की अक्षरशः तुमची जर वार्षिक मिटिंग यायची म्हटलं तर शक्य होत नव्हतं, सर्वसामान्य चला इतकी दहशत असायची. या गेल्या 20 वर्षात आज आपण बघतो खिळमिळच्या वातावरण होती, वार्षिक मिटिंग असो कुठल्या शेतकऱ्याची कुठलीही बाजू असून द्या. दुसरी गोष्ट जर ऊसाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर मला सांगा, ह्या 10, 15, 20 वर्षात आपल्याला किती दर आहे? दोन्ही कारखान्याचं बघितलं तर काय बोलतोय, 3100 रुपये आपल्याला दरवर्षी भाव देतात. कुठं वजन काट्यात कुठल्या कारखान्यात कुठं जाऊन द्या, आपल्या या दोन्ही कारखान्याचं काट्यात काय स्वच्छ आणि स्वच्छ कारभार आहे. आणि काही ही निघालेत मापं काढाय कोणाची. आज मला सांगा ह्या विश्वाची काय किती लायकी आहे मला सांगा, याला कोणी संधी अधिकारी केले हे मला कळत नाही. आज तुझ्या अवकात काय, तू बोलतोयस काय, तुम्हाला माहिती आहे की दोन त्याला मी सांगितलं समजून, आता तिसरेच माझ्या पद्धतीने मी सांगेल. या ठिकाणी दुसरी गोष्ट अशी आहे की प्रत्येक ठिकाणी जाय गेलं की दहशत, अरे कशाची दहशत आहे इथं? सर्वसामान्य माणसाला बरोबर घेऊन जाणारी राजी फॅमिली. आणि मला काय लई राजेंचा फळ कशातला भाग, पण जी जी वैचारिक पातळी आहे, जी चालत चालेल पिढ्यान पिढ्या, जी संस्कार म्हणतात, जी खानदान पण म्हणतात, संस्कार कशाला म्हणतात? आज परिस्थिती मला सांगा, आज ही प्रल्हाद पाटलाची काय अवस्था आहे? वाटोळं साखरवाडीच कोणी केलं? यांनी केलं का?
आज एवढे कामगार कोणी बसवली जाग्यावर? महाराजांच्यामुळेच बसली ना. पाणी स्कीम कोणामुळे आल्या? महाराजांच्यामुळे. कुठली अडचण आली? संजय बाबा महाराज. कोणाचं गेलं, कुठलीही गोष्ट असू द्या, महाराजाशिवाय पान हलत नव्हतं तालुक्यात. आणि या ठिकाणी तुझं माझं कमीपणा करण्यासाठी आपण एकमेकाचं पाय ओढतो. माझं तर स्पष्ट म्हणणं आहे की कुणी तरुणांनी पुढे यावं, आम्ही 100% त्याच्या पाठीमागे उभं राहायला तयार आहे. आणि गावाच्या बाबतीत झालं तर तुम्हाला खूप साधी गोष्ट सांगतो. आज अगदी ग्रामपंचायत किती 2 आणि 4 मतांनी सीटं पडली ती, आणि कशामुळे? ही पैशाची मस्ती साहेबाची, दुसरी काय नाही. आणि दुसरी काय, हे वैचारिक पातळी काय मला सांगा. आणि मला एक वैशिष्ट्य वाटतं की आतापर्यंत ही जाधव शेडगे फॅमिली बघा, बारकाने अभ्यास करा, ह्यांना काय ही सदन मंडळी आहे ती. तुम्ही वैचारिक पातळी चाला, इथं कोण कोण चांगल्या विचाराचा माणूस, कोण संस्कृत माणूस आहे जो तालुक्याला पुढे नेईल, ह्याच्या पाठीमागं उभं राहायचं. केवळ ती महाराजच म्हणून आम्ही त्यांच्या मागं नाही. मी अजून मी सांगतोय, त्यांची संस्कृती, आचार विचार सगळ्या समाजाला बरोबर घेऊन जाणार ही मंडळी आहे ती. दुसरी गोष्ट मला सांगा, आता साधं गोष्ट आहे की त्यांनी आता मगाशी बोललो मी, आता तुम्ही बॅनर बघा आमच्या गावात जाऊन, तुमच्या गावात येता मला वाटतं सरळ साठ्यात बघा तुम्ही घरकुलची यादी आहे, तिथं फोटो आहे का तुमच्या गावच्या सरपंचाचा कोणाचा? ते आमचा 10 मार्की शाणा ह्यांनी फोटो लावला खाली, जणू काही मोदीच्याच फोटोचा आहे. हा, हे असली पद्धत कुठली आहे? आणि आता त्याला शेवटचं वॉर्निंग आमचं, तू विकासावर काय बोल, पण कोणाच्या बाबतीत तू बाकीच्या गोष्टी तर बोलायला गेला तरी काय सहन केलं जाणार नाही. आणि गावातली लोक कसं आहे माहिती का, की आता जुन्या लोकांना माहिती आहे की महाराजांनी काय केलं नाही, कुठल्या गोष्टी केल्या नाहीत तालुक्यासाठी. आज कमी असू कुठली गोष्ट घ्या, शेती खातं घ्या, मार्केट कमिटी घ्या, कुठं घ्या, की असं तुम्ही एक असं जावा. मध्ये आता ईडीचं प्रकरण लागलं, कशामुळे लागलं? एवढी दहशत खाल्ली त्यांनी महाराजांची त्यांची या कारणाची. साधी गोष्ट, काय निघालं? काय निघालं नाही. तर या पद्धतीने वरच्या राजकारण कोणी विरोधक असून द्या, सत्ताधारी असून द्या, त्यांनी व्यवहारांनी बोलावं, विकासावर बोलावं. म्हणजे पाण्यातले ह्यांना काय कळतं? आता ही पद्धत काय बोलण्यात झाली का? आता माझं वय किती, यांचं वय किती, आपण बोलतोय कोणावर, ही तर पाहिजे ना अक्कल की ह्यांना काहीच कळत नाही. इतक्या वर्ष काय तुम्ही कुठे गेलता? ह्याच्या पाठीमागे कारखान्यासंदर्भात तुम्ही कधी उठला का? त्या कारखान्याची मागच्या 20 वर्षात अशी परिस्थिती की चारांचं बोल सुद्धा देत नव्हतं उधार कोण. आज ही चांगला नावारूपाला कारखाना महाराज साहेबांनी, संजय बाबांनी आणलेला आहे आणि त्यांना आता जराच करून पाहिजे, त्यासाठी त्यांची तगमग चाललेली. पण लोक इतकी सूद नाही ती. रात्रीची एक सर्वसामान्य इथलाच कुटुंबातला इथलं या वस्तीवाला माणूस होता सर्वसामान्य, तो म्हणला ह्यांच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही, ह्यांनी चांगलं काम केलेलं आहे, दर व्यवस्थित आहे, ऊस वेळ जाते ते काय अडचण नाही म्हणली. आता हे कोणी तरी काय म्हणायला लागले, आता कधी आता सुचायला लागलं. त्या ह्याच्या 20 वर्षापूर्वी तुम्ही कुठे गेलता? तेव्हा नाही सुचलं तुम्हाला की कारखान्याची परिस्थिती काय आहे? बरं कोणी केली ह्याच्या महाराज कधी बोललेत का की आमच्यामुळे वाटोळं झालं? कधीच बोलले नाही. तर या ठिकाणी यांनी जे निर्णय घेतलेला आहे जाधव कुटुंबियांनी, यांनी जातीने लक्ष घालून 100% माझा अंदाज आहे की तुम्ही आला म्हणजे साहेबाची निमित्त नसतं दिली झाली. आता सांगतो तुम्हाला, फक्त प्रामाणिकपणे काम करा. हे तेव्हा एखादं काम कमी जास्त होईल, पण जी प्रेम आणते ते फक्त राजे फॅमिलीच करू शकते. एखादं काम कमी जास्त होईल, मागं पुढं होईल, पण या बाबतीत आता आम्हाला मस्के ऑफर आली, ते गेल्या वारी नाही ते आम्हाला. पण आज ऑफरच्या मागे किती दिवस जाणार तुम्ही? 4 दिवस खाल्लं म्हणजे पोट भरत नाही. सर्वसामान्य कुटुंबातलं आपण माणसं आहे, तुम्हाला माहिती आहे आपलं करायचं म्हणजे काय बी करता येतं की ही 4 दिवस गेले की परत किंमत झिरो होती. यार आमचं जुड जातात दोघं तिघे गेले ती. माझ्यासारखा स्पष्ट बोलणारा माणूस नाही. आमचा माणिकराव सोनलकर असो, विलास नलवडे असो, डी के पवार असो, यांना बी तोंडला बोलणारा माणूस. यार तुम्ही काय कमावलं आयुष्यात, काय कमावलं? पैसा म्हणजे सगळं नसतं. आज तुमची इज्जत काय गावात आहे, काय गावात किंमत आहे? पद मिळालं पण आपण एवढं मोठं कोणामुळे झालो? आज ह्यांच्याच खाली झालो, कोणामुळे झालो? ही जर ह्यांना कळत नसेल तर ही चुकीची पद्धत आहे ना. मग आता थोड्या दिवसात कळत, जनता एवढी हुशार आहे की आता मी जरी उद्या गेलो, अख्खं गाव जात नाही माझ्या मागे. हे 200 मध्ये त्याच्या स्वार्थासाठी गेलाय. आणि आता ही जी फॅमिली आली की स्वार्थासाठी आलेली नाही, जाधव फॅमिली केवळ ह्यांचं संस्कार आणि पुढची पिढी जर चांगली घडायची असेल तर राजे फॅमिलीशिवाय पर्याय नाही, म्हणून ही मंडळी आपल्याबरोबर आलेली आहेत. आणि हे जर कर्तृत्व बघितलं, आता संस्कृती आमच्या तुम्हाला चारही गावाला माहीत झाली. ह्याच्या नादाला लागून काय होईल तुमचं तुम्ही ठरवा. अहो याला साधं पेट्रोल पंप चालवा येत नाही, निघाला कारखाना चालवायला, ह्याला जावले, ह्याला मुंगूस जावले, तुला चेअरमन करतो. अहो ह्याची लायकी सुद्धा नाही, त्याची काय परिस्थिती आहे आज तुम्ही जाऊन बघा. शेवटी कसं आहे, कष्टाच ती कष्टाचं असतं आणि हरामचं ते हरामचंच असतं. ह्याची अवस्था थोड्या दिवसात बघा काय होती ती. आणि त्यांनी परत माझं म्हणजे की आमच्या नादात त्यांनी परत लागू नाही. निदान माझ्या वैयक्तिक मी बाकीचे कोण आम्ही घेत नाही की सरळ मार्गी वागा, विकासावर बोला, पण तुम्ही असले नाही त्या उचपती करत बसू नका आणि नाही ती सल्ले देत बघ ना, बॅगे घेऊन नुसतं मागं फिरू नका. तुमची लायकी बॅगे घेऊनच हिंडायची आणि ते तसेच हिंडायला लागणार आहे. आणि तो आमच्यात काय वाद घालायचा प्रयत्न करू नकोस. शेवटी आम्ही निंबाळकर एवढं लक्षात ठेव म्हणा, एवढंच लक्षात ठेव म्हणा. तो कोणाच्या नादाला लागत बसू नको, कोणाच्या जेव्हा बोलायला जाऊ नकोस आम्हाला. या ठिकाणी पुन्हा एकदा मी महाराजांचा आभार मानतो आणि असंच महाराजांनी गावावर असेच मार्गदर्शन प्रेम करावं. आणि या ठिकाणी जाधवांना परत विनंती करतोय, तुम्हाला माहिती आहे माझा स्वभाव कसा आहे ती गावाला बी माहिती आहे. महाराज साहेब ऐका ऐका बरं का, माझा स्वभाव सगळ्यांना माहिती आहे. मी एकतरी कोणाच्या वाटे जात नाही आणि जर माझ्या वाटे गेला तर मी त्याला सोडत नाही. या ठिकाणी संयोजकांनी बोलावलं त्याबद्दल मी आभार मानतो आणि जाधव कुटुंबांचं पुन्हा पुन्हा आभार मानतो की झालेली गट्टी आता सोडू नका. तुम्ही आमच्याबरोबर कायम राहा. तुम्ही काय रातच्या 12 वाजता इथून तुम्हाला माहिती आहे, त्याला सुद्धा माहिती आहे की किती वाजता मला 12 वाजता फोन आला, तुम्ही रातच्या उठून येतो का नाही गावाला माहिती आहे. सर्वच मला एकच कळतं की तुम्ही पैशासाठी कशाला काय काय लोक अशी गावात लीड येते की 4 पैशासाठी 1000 आणि 500साठी मतदान विकायचं. अहो ह्याची लायकी काय आहे, ह्याच्याकडे पैसे काय आहे, काही सुद्धा नाही. तुम्ही मला सांगा, आता फोन करा, तिथं आलं तर आपण म्हणाल ती पाहिजे. तसं मला रातच्या 12ला फोन करा, कुठे बी करा, इथून तुम्हाला माहिती आहे. ह्याला फक्त काय घर कसं फोडायचं कुठं काय, आता बाकीच्या गोष्टी नाही बोलत काय, सगळ्या गावाचा इच्छाच माहिती आहे, जास्त काय बोलण्यात मजा नाही. अहो आणि दुसरी गोष्ट मला सांगा, आता लोकसभेचं सगळेच होतो आपण लोकसभेला, साधी गोष्ट आहे अगदी. राजकारणात मतभेद होत्या तर एक एवढी तेवढी तक्रारी होते ते, पण ज्याला आबरू कशाला म्हणते हे जर ह्याला कळत नसेल. अहो मला सांगा, आता एवढ्या माणसात कोण काय म्हणेल काय माऊलीला माझ्या? मी म्हणेल का? कोण एखादा कार्यकर्ता म्हणेल का हो? ह्याला जर एवढं डोकं नसेल तर मला स्वतः PSI म्हटले, ए बापू याला डोकं आहे का नाही काय? इतक्या खालच्या लेवलला हे करत असेल राजकारण तर काय बरोबर नाही ना. आपण माणसं का जाणार म्हणे IAS आहे, कशाचा IAS आहे, तुला काय कळतं? माझ्या माहितीने तुम्हाला सांगतो, कुठल्या जरी प्रांताकडे जावा, SPकडे जावा, कोणाकडे बी जावा, तहसीलदारकडे जावा, ह्याची लायकी काही मला माहिती आहे. ती आला की म्हणते ती असाच बघतोय नुसता. त्याला वाटतं मी अजून कलेक्टर आहे, इतकं त्याला वाटतं की काय मी म्हणजे काय अवघडच आहे. अहो साधी गोष्ट आहे की आत्तापर्यंत <clears throat> कुठल्या गावात मला वाटतं बरं का की शाळा व्यवस्थापन कमिटीचे इलेक्शन कधी पाहिलं कुठल्या गावात? पण आमच्या गावात हे बाबांनी लावलं लावलं आणि लावलं. आम्हाला तेव्हा आम्हाला माहित नव्हतं किती मेंबर असते त्याच्यात. आम्हाला वाटलं 6-7 वर्गाचं 7, आम्ही 7 उभा केलं, आम्हाला माहित नव्हतं 14 असते तर त्याची आली 8 झाले. यावर्षी आम्ही लावून धरलं, आमची 10 आली, त्याची 4 आली, झालं. आता मला सांगायचं, शिक्षण तज्ज्ञ म्हणतो स्वतःला शिक्षण तज्ज्ञ, तर असंच आमचं शिबिर होतं एक शाळेत. आता शिबिराला ते होतं, माझी खुर्चीला खुर्ची. आता मला सवय चेष्टा करायची कधी कधी. ती शिक्षक म्हटली, बापू असं करा की आता आलाय तर तुम्ही आता जेवूनच जावा. म्हटलं मला काय नको, म्हटलं ह्याला घाला म्हटलं. नाही गोष्ट मी खोटं बोलत नाही. हे मला म्हटले की चेष्टा करतो, नाही म्हटलं चेष्टा नाही, खरंच इथे सांगतोय. मग म्हटले ठीक आहे, म्हणजे आता चहा तर घ्या. आम्ही चहा घ्यायला गेलो. आता चहा घ्यायला गेल्यावर केंद्रप्रमुख मी बसलो असं समोरासमोर, ती बोर्ड वाचलं मी, बोर्ड शाळा व्यवस्थापन कमिटी. अहो मला सांगा, आता ह्यो IAS अधिकारी वर कोणतं ते का म्हटलं ह्यो आमचा आमदारच्या लायकीचा माणूस, जिल्हा परिषदेच्या लायकीचा माणूस. राव म्हटलं सर हे काय केलं, तिसऱ्या नंबरला ह्याचं नाव. हा म्हटलं तो गप झाला, काय बोलणारच का? म्हटलं कशाला म्हटलं हे असलं काय करू नका राव, म्हटलं असं वर जर टाका नाही जरा, म्हटलं हे खोटं बोलत नाही, तुम्ही कुणाला विचारा. आणि या असल्या परिस्थितीत आज मला सांगा, ह्यो नेतृत्व करायला निघालाय, ह्याला ह्याला काय घेतलं नेतृत्व जमाना, हिचं काय झालं, आमच्या गावालाच वळण वाईट लागले या पैशामुळं. आणि माणसं का भेटत मला हेच कळना. गावात त्याच्याबद्दल आमच्या घराशिवाय कोणी बोलू शकत नाही, मी माझं वैयक्तिक मत आहे. का बोलत नाही? ते काय 30 मार्क आहे का? काय करून कोण काय करणार आहे? आता माझं तर क्षेत्र त्याच्या रानातनं माझा रस्ता आहे, कुठनं माझं 10 एकर एका साईडला आहे आणि त्याच्यातनं जावं लागतं. ही कधी बाजार काय केलं गेट लावायचा, ती म्हटलं काय बरोबर नाही म्हटलं, आम्ही मग तयारच असतो. मग असं नाही करायला पाहिजे. आपण सर्वसामान्य माणसं हे गावात राहतोय, राजकारणापणे राजकारण किती करा. आणि माझी अजून विनंती आहे सगळ्यांना, वरपासनं खालीपर्यंत तुम्ही संयमाने वागा, विकासावर बोला. जर आमच्या नेत्याला परत बोलला तर मला काय सण होणार नाही. माझं राहिलं की ते आता वय जातं माझं 70, अजून 2 वर्षे 5 वर्षे मी मागं पुढं विचार करणारा माणूस नाही. या ठिकाणी पुन्हा जाधव फॅमिलीला हात जोडून विनंती, ऐका, हात जोडून विनंती आहे, मारुती यांना नाही तो देईल बकरा आणि काढेल फोटो, मला खापणार नाही. आता नसला तरी चालेल. त्या दिवशी मी स्पष्ट बोलले, यायचं असेल मनमोकळेपणाने या, नसेल तर काय गरज नाही. स्पष्ट बोलतोय, अजून स्पष्ट बोलणार माणूस आहे. राजकारणात मला सांगा, लय मोठं पैशाला झिरो किंमत आहे, इज्जतीला फार महत्त्व असतं. या ठिकाणी पुन्हा पुन्हा मी सांगतो, याचं कारण असं की तुम्ही हितनं फळं लावून धरा, ह्याला पलटी आपण नाही की आपण मला ती पैसे देऊ, एवढी ताकद आहे. माझी कार्यकर्त्याला विनंती आहे, माझं जर काय चुकत असलं तर मी महाराजांच्या पुढे आत्ता सांगतोय, तुम्ही सांगताल तर मी 10 काय 20 पावलं मागं सर आहे. फक्त एकमेकाच्या खोड्या काढत बसू नका आणि कोण मोठा आणि बारका बघू नका. या ठिकाणी संयोजकांनी बोलण्याची संधी दिली, जरी काय माझ्याकडनं चुकलं असलं तरी मला माफ करा महाराज साहेब. आणि माझं दोन शब्द संबंध. जय हिंद, जय महाराष्ट्र.